नमस्कार, मी महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकाचा विभागाचा जिल्हा अध्यक्ष शफी हाशमी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक दौरा महाराष्ट्रात आयोजित केलेला आहे अल्पसंख्याक विभागातर्फे. ते दौरा माननीय महाराष्ट्राचे राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचे विचार लोक जनतेपर्यंत, तळागाळापर्यंत कसे पोहोचवावे हे विचार घेऊन माननीय श्री महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मान्यतेनुसार महाराष्ट्राचे अल्पसंख्याक विभागाचे व आमदार इद्रिसभाईजी नायकवाडी साहेब यांनी अजितदादा पवारसाहेब यांचे विचार लोक जनतेपर्यंत पोहोचण्याकरिता पूर्ण महाराष्ट्रात दौरा करीत आहे. या निमित्ताने, या दौऱ्याच्या निमित्ताने आपल्या लातूर जिल्ह्याचा दौरा 7 मे 2025 रोजी भालचंद्र ब्लड बँक येथे दुपारी 1 वाजता लातूर या ठिकाणी बसस्टँडच्या पाठीमागे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, आमदार उदगीर व विधानसभाचे आमदार व तथा माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब, शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रमजी काळे साहेब, लातूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अफसर बाबा शेख साहेब, लातूर जिल्ह्याचे जिल्हा जिल्हा शहर अध्यक्ष मकरंदजी साहेब साहेब भैया यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या उपस्थितीमध्ये येत्या 7 मे रोजी दुपारी 1 वाजता लातूर भालचंद्र ब्लड बँक येथे एक अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीत आपण लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील व शहरी भागातील तळागाळातील सगळे लोकांनी या आढावा बैठकीत उपस्थित राहावे, मी असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.